अरिहंत स्तुति (मराठी). जयाची महाघोर कर्मे निमाली, खरी ज्ञानदृष्टी जया प्राप्त झाली. हिताचाच जो मार्ग दावी जनाला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला. परंज्योती जो केवल ज्ञान भानू, असे भव्य लोकास जो कामधेनू. जया पाहता शांती होते मनाला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला. नको संस्कृतीचा पसारा मनाला, असे पूर्ण वैराग्य वाटून ज्याला. तपाने भवातून जो मुक्त झाला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला. सभा मंडपी अंतराळी विशाल, जणू दिव्यमूर्ती दिसे सूर्यगोल. जया वाचुनी सौख्य नाही जनाला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला. जयाची महादिव्यवाणी उदेली, खरी आत्मतत्वे जया प्राप्त झाली. झनी नेतसे अज्ञता जो लयाला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला. जयाचा यशो दुंदुभी नित्य गाजे, महाप्रातिहारे सदा जो विराजे. महेंद्रास जो सर्वदा वंद्य झाला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला. जयापासून शोक गेला लयाला, म्हणून अशोकास जो प्राप्त झाला. टिळा जो असे खास भूमंडळाला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला. प्रभा फाकली सर्व लोकात ज्याची, जगी जाहली कीर्ती ज्यांच्या गुणांची. त्रिलोकास जो सर्वदा वंद्य झाला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला. जयाची महाभारती रत्नमाला, गळा घालूनी भूषवी जो तनुला. खरा या जगी तोच जन्मास आला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला. महामंत्र उच्चारिता जीवकाने, सुखे सोडिला प्राण ज्या कुक्कुराने. जयाच्या बले तो पहा देव झाला, सदा भक्तिभावे नमो त्या जिनाला.
जयाच्या नमोकार मंत्रे अनेक, जगी जाहले मुक्त योगींद्र लोक. समुद्रातुनी भूपही पार झाला, सदा भक्ती भावे नमो त्या जिनाला. जली मंत्र ज्याचा लिहुनी कराने, स्वये त्यावरी ठेविला पाय जाने. महिपाल तो पोचला दुर्गतीला, सदा भक्ती भावे नमो त्या जिनाला. जयाचे सदा नाम योगींद्र घेती, सदा कीर्ती गाती जगी भव्य पंक्ती. नमोकार ज्याचा जना गोड झाला, सदा भक्ती भावे नमो त्या जिनाला. उठा बंधुनो आठवू त्या प्रभूला, तयाच्या गुणांची स्तुती गावयाला. मुखे आदरे लावूया हो जनाला, सदा भक्ती भावे नमो त्या जिनाला.